लढेंगे, जीतेंगे. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा, छत्रपती संभाजी महाराज यांचा. हर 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 हर. नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर. माझं गाव आहे कोंबड विजय. या 10 गावातील मी एक प्रकल्पग्रस्त आहे. मुख्य करून सांगतोय, आम्ही आत्ता जे आमची एक दिलाची माणसं आहेत, एक 10-15 माणसं आम्ही जमलो की आम्हाला एक बातमी कळली की इथे 1 तारखेपासून नोकरीसाठी लोक बोलवलेली आहेत आणि ती लोक बोलवली आहेत मुंबई विमानतळामधून. मुंबई विमानतळातली जी काही अनुभवी लोक आहेत त्यांना इथे ट्रान्सफर केलेली आहे. आणि त्याचबरोबर जी 100 लोक घेणार आहेत आमची 10 गावातली, 10 गावातली किंवा 27 गाव असतील किंवा 27 गावाची समजा 100 लोक म्हणजे आमच्या वाट्याला 7-7, 8-8 लोक पण येत नाही आणि ती घेतात फक्त भारतीय जनता पार्टीची, असं आम्हाला समजलं. तर भारतीय जनता पार्टीने यादी दिली तीच लोक असणार, ती 27 गावातली नसणार, त्या समितीने दिलेली नसणार, म्हणजे त्यांना पण धुडकावून लावलं आहे. वास्तविक पाहता इथे 1 इंच जमीन देखील या दोन्ही आमदारांची गेली नाही. ते जरी माझे मित्र असले तरी मी त्यांना सांगू इच्छितो याद्वारे की भारतीय जनता पार्टीचे आपण आमदार आहात, आपल्याला लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय, परंतु तुमची इथे 1 इंच देखील जागा गेलेली नाही या प्रकल्पामध्ये. या प्रकल्पामध्ये जागा गेली ती 10 गावाची, त्याच्यानंतर असणारे आमचे 5-6 गावं आजूबाजूची गाव आहे. 10 गाव म्हणजे कोंबड भुजे, तरघर, उलवा, गणेशपुरी, वाघिवलीवाडा, वाघिवली, वरचे ओवळे, कोलीकोपर, कोपर, चिंचपाडा. त्याच्यानंतर जमिनी गेल्या त्या पारगाव, दापोली, डुंगी, खालचा ओवळा म्हणजे मोठा ओवळा, कुंडेवालच्या असतील, भंगारपाड्याच्या असतील किंवा मानगरच्या असतील किंवा इकडे जो आहे आमचा गाव जो खूप दुर्लक्षित राहिला आहे बंबावीपाडा, तर ह्या गावांना पहिल्यांदा समाविष्ट करायला पाहिजे. पहिल्यांदाच या नोकऱ्या आहेत त्या प्राधान्य ह्या गावांना दिलं गेलं पाहिजे, असं आमची ठाम भूमिका आहे. कारण आमची घरं पण गेलीत, आमच्या जमिनी गेल्यात, आम्ही घरदारं सोडलीत, आम्हाला काय यातना भोगावं लागल्या त्या आमच्या आम्हाला कळतंय, ज्याची जळतं त्याला कळतंय. आणि आज आमच्या मुलांना इथं नोकऱ्या नाहीत, 1 लाख नोकऱ्या मिळणार आहेत. अरे मग नोकऱ्या पहिल्यांदा आमच्या पाहिजे, आमच्या मुलांना पाहिजे, पहिल्यांदा प्राधान्य आम्हाला मिळालं पाहिजे. 1 सप्टेंबर पासून जर नोकरीला घेणार असतील तर ती मुलं आमची असली पाहिजे, इथली या स्थानिक मातीतली मुलं असली पाहिजे. 1 लाख नोकऱ्या असतील तर आम्ही पण सांगितलं, आम्ही काही कोत्या मनाचे नाही. तुम्ही 27 गावाची घ्या, त्याच्यानंतर 95 गावाची घ्या, त्याच्यानंतर नैनामधली घ्या, त्याच्यानंतर तिसरी मुंबईतली पण घ्या, आमच्या समाजातली आगरी कोळी कराडी बांधव आहेत त्यांना घ्या.
हे सगळे संपल्यानंतर मग महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचे घ्या, आपण महाराष्ट्रातले पहिले घ्या. कारण तुम्ही परप्रांतीय आणणार, तुम्ही गुजरातवरून आणणार, तुम्ही बिहारवरून आणणार, तुम्ही बंगालवरून आणणार, ते जमणार नाही. आज इथे लोक कामाला आहेत, ती सगळी बाहेरची लोक आहेत. आणि 1 सप्टेंबरपासून हाऊसकीपिंग सारख्या साध्या गोष्टीसाठी जर मुंबई विमानतळावरून इकडं पाचारकडून लोक ट्रान्सफर करत असतील, हे आम्हाला एक दोन दिवसापूर्वी कळलं की एक 2-3 दिवसापासून त्यांना सांगितलं का तुम्ही 1 तारखेपासून इकडे यायचं. हे कळल्यावर तळपायची आग मस्तकात गेली आणि ठरवले की आतापासून आपण या लढ्यात उतरायचं. ही आजची पहिली ठिणगी आहे. जसं आम्ही डोंगरावर हाक दिली दिबांच्या नावासाठी, लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागावं म्हणून माझी प्राथमिक पहिली भूमिका होती. 2008 साली जेव्हा सिडकोची साधक बाधक चर्चा होती आणि दापोली पारगाव इथं मी भूमिका मांडली की जर आमची घरदारं जर जात असतील तर या विमानतळामध्ये आम्हाला प्राधान्य मिळालं पाहिजे, ते म्हणजे आमचं पुनर्वसन. जे पुनर्वसन आमचं व्हायला पाहिजे ते सुयोग्य आणि सन्मानजनक व्हायला पाहिजे. ते काही इतकंसं सन्मानजनक झालं नाही, पुन्हा त्याच्यावर नंतर येणारच आहे. परंतु या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं लागलं पाहिजे, या आमची सगळ्यांची तळमळीची भूमिका होती.